आज अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांना आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि अजूनही आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अजूनही तो ज्या सरकारनी वचन देऊन, आश्वासन देऊन जे सत्तेत आले त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही न्याय मिळवून देण्यात हे सरकार अतिशय अपयशी ठरलं आहे. आज एक महिला ह्या फक्त महाराष्ट्रापुरती नाही पण ह्या देशासाठी असलेली, जिने त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर समाजाला देऊ शकलं नाहीये. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत या समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि ह्या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.